रुपालीताई का thanks म्हणताय? आता हे स्वामी माऊली आहेत जी तुम्ही आता स्वामींची मूर्ती बघताय तर आहेत उस्मानाबाद शीतल तावसकर आणि मनोज तावसकरांच्या घरी. तर स्वामींच्या म खूप छान अशी swamimurtiart टीमकडून मंत्रपुष्पांजली झाली आणि स्वामींनी व्हिडिओच्या शेवटी फुल देऊन आशीर्वाद सुद्धा दिला. तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बरोबर दोन वाजता बघायला मिळेल. प्रत्येकाने तो व्हिडिओ बघा बरं का. स्वामींची आम्ही मंत्रपुष्पांजली केलेली आहे आणि सगळ्या टीमनी. त्याचबरोबर ज्या ज्या ताईंनी झुबो झुबो कॉईन मनी मॅग्नेट पॅरेट घेतलाय त्यांनी पूजा कशी करावी हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासोबत बघा प्राजक्तासोबत स्वामी सोलापूरला जाणार आहे. तर स्वामींची मूर्ती दोन दिवस झालं पूजेमध्ये होती, अचानकच त्याचा अनुभव सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती दुपारच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ही गणपती बाप्पा, त्यासोबत अन्नपूर्णा, हे कासव ताईंचं बिझनेसचं आहे, त्याची सुद्धा आज विधिवत सेवा केलेली आहे. आणि डिश जी तुम्ही बघताय ते प्युअर सागवानी डिश आहे. तर अशी छानशी आई साहेबांची आज पूजा झालेली आहे, विधिवत मंत्रोपचार. खूप आज प्रसन्न वाटतंय घरामध्ये. त्यासोबत बघा हे agarbatti स्टँड आहे ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर अशी आजची पूजा झालेली आहे आई साहेबांची. आणि स्वामी जाणार आहेत माऊली उस्मानाबादला, लातूरला, त्यामुळे स्वामींची आज सामुदायिक लाईव्ह मंत्रपुष्पांजली सर्वांनी केली. स्वामी सर्वांना आशीर्वाद द्या. स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती, तुमची कृपा अशीच राहू दे, हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते.
मी तुम्हा सर्वांना नेहमी एकच गोष्ट सांगते की मनापासून केलेली जी भक्ती असते ती भगवंतापर्यंत नक्की पोचते. आपल्या मनामध्ये भगवंताबद्दल श्रद्धा आणि निस्वार्थ सेवा असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाची कमी कधीही पडत नाही. भगवंताची कृपा तुमच्यावरती नक्की होते. तर आज स्वामी बघा चाललेले आहेत ताईंकडं आणि खूप प्रसन्न आणि छान वाटते बरं का घरामध्ये, कारण swamimurtiartच्या टीमने आम्ही सर्वांनी स्वामींची सामुदायिक लाईव्ह मंत्रपुष्पांजली केलेली आहे आणि स्वामी माऊलीने सुद्धा आम्हा सर्वांना त्यांचा कृपा आशीर्वाद दिलेला आहे फुल देऊन. तर स्वामी आशीर्वाद नक्की देतात. मै गया नहीं जिंदा हूँ ह्या वाक्याची प्रचिती भरपूरदा येते मिळेल. तर माऊलींची सेवा तुम्ही निस्वार्थ योग्य वेळावरती स्वामी एवढं काही देतात की आपल्याला घेण्यासाठी आपले हातसुद्धा कमी पडतात. तर माऊली सर्वांवरती कृपा करा, सर्वांना गोड आशीर्वाद द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांसोबत राहू दे. सर्वांचं कल्याण करा, सर्वांना छान छान तुमच्या सेवेचा कृपा आशीर्वाद मिळू दे. तर स्वामींची मूर्तीने घेतली मोठी, त्यांचा आज विधिवत अभिषेक पण झाला आणि स्वामींची छान अशी आम्ही सर्वांनी पूजा करून स्वामींना आज पाठवणार आहे. उस्मानाबाद शीतल तावसकर आणि मनोज तावसकर यांच्या घरी स्वामींचं आगमन होणार आहे. स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही. सर्वांची इच्छा ताई पूर्ण होते आणि स्वामींनी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलाही काहीतरी कर्मभोग प्रारब्ध आडवा येतो, तो कमी झाल्यावरती तुम्हाला जे हवं ते मिळतं. पण कसं असतं, प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टीला देव जबाबदार असतो असं होत नाही, कारण काही गोष्टी आपल्यासुद्धा असतात. जसं की मी सकाळी एक व्हिडिओ केला, तुम्ही नक्की बघा. आपल्या कर्म प्रारब्धाचा जो काही मोठा ख खड्डा खणलेला असतो तो सेवेतून मुसतो आणि आपल्याला भगवंताची प्राप्ती किंवा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही सेवा करत असाल तर हे चुकीचं आहे. निस्वार्थ सेवा करा, इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा करणं चुकीचं आहे. तुम्ही काहीतरी पाहिजे म्हणून सेवा करण्यापेक्षा ह्या भगवंताने खूप काही दिले म्हणून त्याची पूजा करा, त्याला भजा. तुम्हाला योग्य वेळेवरती एवढं काही स्वामी देतात की तुमचे हात घेण्यासाठी कमी पडतात. ह्याचं जिवंत अनुभव उदाहरण मी स्वतः आहे. तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ माहिती आहे, तुम्ही चॅनलवर चेक करा की एका अपघातामध्ये स्वामींचं दर्शन झालं आणि त्याच्यानंतर चार वर्ष तीन वर्ष सेवेनंतर swamimurtiart आज उभा राहिले. आज इथं आठ लोकांना स्वामींनी रोजगार दिला, आज आठ नऊ लोक काम करतात. तर स्वामींना कधी मी हे मागितलं होतं, कारण हे माझं फील्ड कधीच नव्हतं. कारण स्वामींनी जे दिलं ते त्यांच्या कृपेने, त्यांच्या इच्छेने, त्यांनी त्या लायक त्या योग्यतेचं समजलं. त्यामुळे तुम्ही माझा अनुभव नक्की बघा. जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप सेवा करून इच्छा पूर्ण होत नाही, आम्हाला काही मिळालंच नाही, तर तुम्ही तो व्हिडिओ माझा अनुभवाचा नक्की बघा. तुम्हाला सुद्धा नवीन प्रेरणा किंवा नवीन उमेद किंवा सेवा करण्याची खूप मोठी इच्छा होईल आणि तुम्ही स्वामींची निस्वार्थ सेवा कराल.
तर चला, सगळ्यांचं जेवायचा टाईम झाला आहे आणि स्वामींची मंत्रपुष्पांजली खूप छान झाली बरं का. आणि स्वामींनी सेवा स्वीकारली आणि स्वामींची कृपा जशी आमच्यावरती आहे तशी तुमच्या सर्वांवरती राहो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बऱ्याचशाच ताई नवीन स्वामी सेवेत आहेत, तर खचू नका, हरू नका. स्वामी सगळं तुम्हाला देणार आणि स्वामींची सेवा ही डोळस भक्ती आहे. स्वामी योग्य वेळेवरती एवढं काही देतात की तुम्ही त्याचा अंदाजही नाही लावू शकत. मला तुमचा प्रवास माहिती आहे. हो ताई, खूप मोठा प्रवास तुम्ही बघितलाय, अजून खूप मोठा प्रवास आहे पण वेळ भेटत नाही आहे तुम्हाला. माझा प्रवास खूप मोठा आहे आयुष्याचा. तसं तुम्हालाही स्वामी सेवेतून खूप चांगल्या गोष्टी मिळतील. फक्त हरू नका, देवावरती विश्वास ठेवा आणि स्वामी सगळं बघतात. स्वामींना सगळं माहिती असतं, कुणाला काही द्यायचं, कोणाला काही द्यायचं किंवा नाही द्यायचं ही सुद्धा त्यांची इच्छा. भगवंत कोणाचं चांगलं वाईट करत नाही, चांगलं वाईट आपल्या कर्माने आपलं होत असतं. त्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की आमचं असं का, आमच्या आयुष्यातच दुःख का, आम्हाला त्रास का, असं तुम्ही भरपूरदा विचार करता. त्यामुळे कसं असतं, माणूस जेवढा परिस्थितीने किंवा जेवढा पैशाने खचत नाही तेवढा माणूस विचाराने खचतो. त्यामुळे जे तुम्ही विचार करता ते बंद करा आणि मनाला समाधान आणि शांती लाभण्यासाठी तुम्ही नामस्मरण करा. स्वामी समर्थ महाराजांचा जो अखंड नामस्मरण करतो त्याला स्वामी समर्थ माऊली नक्की अनुभव प्रचिती देतात, स्वामींचं नक्की त्याला दर्शन होतं. तर स्वामी समर्थ महाराजांची भक्ती डोळस आहे. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मनापासून सेवा करा आणि तुम्ही मनापासून सेवा करा एक दोन वर्ष, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव शेअर कराल. कारण कसं असतं, एका रात्रीमध्ये चमत्कार अनुभव असं काही होत नाही, कारण चमत्कार हा होतच नाही. जे तुम्हाला मिळतं ते तुमच्या गुरुची कृपा आणि तुमच्या सेवेचं फळ असतं. त्यामुळे स्वामींची भक्ती करत असाल तर विश्वास ठेवा, डगमगू नका, खचू नका. मैं न गया नहीं जिंदा हूँ ह्या वाक्याची प्रचिती आपल्याला वारंवार येते. तर स्वामींनी बघा आज गोड अशी फरची टोपी त्या ताईंनी ऑर्डर केली होती. ही शॉल आहे स्वामींची, त्यासोबत ही कंता टोपी आहे. तर स्वामी सोलापूरमध्ये गेल्यानंतर सुद्धा ताई नक्की व्हिडिओ शेअर करतील आपल्याला स्वामींच्या आगमनाचा. तर स्वामी तुम्हाला आम्ही प्रार्थना करतो की कोमल सॉरी shital आणि मनोज दादाला छानसं बाळ होऊ दे आणि तुमची कृपा त्यांच्यावरती राहू दे. तर स्वामींच्या कृपेचा आशीर्वाद हा प्रत्येकाला मिळतो, हा अनुभव प्रत्येक ताईंचा आहे आणि प्रत्येक ताई स्वामींची दत्तगुरूंची मनोभावी सेवा करतात. तर करत राहा, योग्य वेळेवरती तुम्हाला फळ मिळतं. अर्चना माळी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. तर तुम्ही व्हिडिओ दुपारी न चुकता एक दोन ते तीन वाजता अपलोड होईल स्वामींच्या सामुदायिक मंत्र पुष्पांजलीची स्वामींनी आशीर्वाद कसा दिला, पूजा स्वामी सेवेतून बरी झाली, तिचे रिपोर्ट नॉर्मल आले, प्राजक्ता मुक्की आहे, ऐकता येत नाही तरी तिला बोलता येतं. हा अनुभव तुम्हाला आमच्या चॅनलवरती आमच्या टीमचा बघायला मिळेल. बरोबर दोन किंवा तीनच्या दरम्यान आपण तो व्हिडिओ अपलोड करूच. तर सर्वांनी तो व्हिडिओ बघा, छान कमेंट करा. ताई तुमचे सर्व वस्तू खूप छान आहेत, स्वामींचे छोटे झालेले वस्त्र मी निवडूक बंदोबस्त नाही ताई, स्वामींचे वस्त्र तुम्हाला मिळतील.
तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. मला आमची टीम बघायला मिळेल. सगळे सध्या जेवण करतायत. असं कुठं असतं का शीतल ताईला सोडून? बघा सगळे जेवायला बोलवा सगळे.
सगळं वाढून तुला या तुमच्या ताटात
बघा हे ताट कसं मला पूजाने केलं. शीतलताई जेवायचं, स्वामी जेवायला दिलं का पूजा?
जाणार काहीतरी दुसरं विचार असतं. जेवायला या म्हण ना.
हा बघा, हा नवीन आहे बघा. हा हा बोलत नाही, त्याला पण बोलता येत नाही.
हे पाहिजे.
हा हे दोघं सेम आहेत.
सेम सेम आहे.
सेम सेम.
हा शुभम, सगळे विचारते शुभम दादा जेवा येऊ का?
या या, जेवायला या.
या म्हणा, या या म्हण ना.
शुभम डोळे मिटून जातो.
एका ताईनी मेसेज केला तुम्हाला, लव्ह you all. तुम्हाला सगळ्यांवर प्रेम करते सगळे, सगळे फॅन आहेत.
काय हो?
जास्त फॅन शुभम आणि प्राजक्ताचे आहेत. हे बघा तुमची लाडकी पूजा ताई.
छान. जेवायला.
जेवायची सुट्टी झाली आहे, मी जेवायची आहे. बघा ताट असं वाढून ठेवलंय. आता आम्ही सगळे जेवणार, त्याच्यानंतर पॅकिंग होणार. हा ही मनीषा काकू कोकणातली कोकम सरबत बनवतो छान स्वामींना.
हम्म, त्या दिवशी काय बनवलं होतं ते?
सोलकडी सोलकडी
कोकम सरबत.
लय भारी होती. तू आली नव्हती प्यायला. लय भारी होती मस्त.
होती ना प्राजक्ता?
भाजी काय आणली? भाजी
नव्हती.
सुट्टी घेतली होती.
भाजी बघा.
टोमॅटो चटणी.
हे बघा असे सगळे दणकून जेवतात आणि दुपारी झोपा काढतात, काम करत नाहीत. त्यामुळे तुमचं कुरिअर मिळत नाही बरं का. मला सांगायचं नाही, सगळे असे जेवतात बघा. हो का शुभम दादा, काकडी, आंबा, सोलकडी सगळं असतंय बघा जेवण.
काकडी, गाजर,
फरसाण.
फरसाण, गुळांबा. हे गुळांबा फेमस, हे गुळांबा बनवता बघा नूतन काकू. आणि मनीषा काकू सोलकडी बनवते. आणि शुभम शुभम काय नाही एकच डबा आणतो दोघात. सांगितले दोन डबे आणायचे. परत पापड असतोय,
खिच्चे तळलेले असतात.
तळलेले पापड असतात. काय काय असतं पूजा?
भरपूर असतं.
काकडी, गाजर.
बघा पूजा ताई जेवाय पण बोलवत नाही तुम्हाला, तुम्ही सगळं पूजा ताई.
म्हणलं की या जेवायला, पहिल्यांदाच म्हणलं.
हा म्हणलं सगळ्यांनी जेवायला या, आमची टीम काय बोलवत नाही.
या जेवायला.
या जेवायला.
हॅलो, सगळ्यांनी जेवायला या.
शुभम जेवायला येऊ दे का सगळे?
या जेवायला.
हे दोघं सेम आहेत, ह्याला पण बोलता येत नाही, हिला पण बोलता येत नाही. दोघं मुख्य आहेत बरं का, समजून घ्या. स्वामींची सेवा. हिला इथं बोलता, ह्याला बोलता येऊन हा गप असतो, असं झालंय बघा.
सोन घेतलं.
चला सगळ्यांनी आमच्या टीम सोबत जेवायला या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शीतल चे सर्व स्वप्न पूर्ण हो अशी स्वामींचरणी प्रार्थना. होणार होणार, स्वामी जिथं आहेत तिथं सगळी स्वप्न पूर्ण होतात.